आणि बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी आहे आजच्या भारत pakistan क्रिकेट सामन्याबद्दल. भारताच्या dressing room मध्येही बहिष्काराचे वारे वाहतायत का असा प्रश्न आता उपस्थित झालाय. पाक विरुद्ध खेळावं की नाही असा भारतीय क्रिकेटपटूंपुढे सुद्धा संभ्रम आहे आणि हे वृत्त दिलंय टाइम्स ऑफ इंडियानं. बहिष्कार टाकावा का यावर dressing room मध्ये चर्चा झाल्याची सूत्रांची माहिती आहे. प्रशिक्षक gautam gambhir आणि इतर स्टाफ सोबत खेळाडूंची सुद्धा चर्चा सुरू असल्याचं सूत्रांकडून समजतंय. व्यावसायिक रहा आणि मॅचकडे मॅच म्हणून पहा असा खेळाडूंना सल्ला देण्यात आलेला आहे असं सुद्धा सूत्रांनी कळवलंय. सामन्यापूर्वीची प्रशिक्षक किंवा कर्णधाराची पत्रकार परिषदही झालेली नाही, यामुळे ही महत्त्वाची अपडेट आता समोर येते. आज दुबईत होणाऱ्या भारत pakistan सामन्याविरुद्ध thackeray's shiv sena सुद्धा या विरुद्ध मैदानात उतरलेली आहे आणि या सामन्यावर बहिष्कार टाकण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून होतोय.